आईला एवढ्या मोठ्या बिल्डिंग मध्ये राहतो, साधा 1200 रुपयाचा हप्ता नाही भरू शकत. मला सांगायचं ना, मी का भरेल?
कोणाला शोधताय?
हा,
कोणाचं घर पाहिजे?
तुम्हाला कसं माहित?
कारण तुमच्या तोंडावरच तुम्ही चोर वाटता.
हे सगळं चोर वाटा. अहो बँकेत कामाला आहे, बँकेत.
अय्या, चोर कधीपासून बँकेत कामाला लागले?
चोर का बँकेत कामाला जातील? अहो म्हणजे हे बघा, लोकांना बँकेतून पैसे घेतात, मग मला ना त्यांच्या घरी जावं लागतं.
का, तुम्हाला घरदार नाहीये?
मला घरदार घरदार आहे म्हणून मी इथे आलो ना. हा, काय पण बोलता. अहो या सगळ्यासाठी ना मी एज्युकेशन घेत.
ओ, एज्युकेशनचं कौतुक सांगू नका. आमचा तो बंड आहे ना, ती बघा ती समोर वडापावची गाडी, ती त्याचीच आहे. कसला रोजगार कमवतो तुम्हाला.
का बसा. वडापाव वडापाव वडापाव.
ऐका ना, कशाला चिडताय? तुम्हाला काय मदत हवी आहे मी करते ना. म्हणजे कसं तुमचा पण वेळ वाच.
सयाजी हा माहितीये माहितीये.
सय्याजी, अय्या कसला कमाल माणूस आहे सांगू तुम्हाला. अहो पण तो सय्याजी आहे ना, तो सारखा फिल्म सिटीला असतो 24 तास. तुम्ही तिकडे जायचं ना, इकडे कशाला आले?
तो सयाजी सयाजी वेगळा, हा वेगळा. मी कशासाठी आलोय बँकेत? इथून इथे बोलवलं काय का?
मी तुम्हाला काय माणूस आहे, ज्याचा करावं भलं तो म्हणतो माझंच कर. म्हणून रीला बघत बसते.
इकडून.
नमस्कार.
<laughs> नमस्कार.
बाराच्या इथेच राहतात?
काय बोलताय?
म्हणजे सयाजी बाराच्या इथेच राहतात का?
काय काम त्यांच्याकडे?
मी TGID बँकेतून आलोय.
कोणती?
तुम्ही घ्या, आम्ही देतो.
<laughs> द्या मग.
<laughs> तसं नाही, हे आमच्या बँकेचं नाव आहे. हा, लोक लोन घेतात आणि पळून जातात, त्यामुळे ते लोन घ्यायला परत आलोय.
अच्छा, म्हणजे तुम्ही हप्ता घ्यायला आलाय.
आत्ता कसा ओळखला? आ देतो.
नाही, पण तिथे नाही राहत.
इथे ना राहत, पत्ता तर इथलाच आहे.
हा पत्ता इथलाच आहे, पण तिथे नाही राहत.
तुम्ही कोण?
मी त्यांच्या लांबचा मेहुणा.
लांबचा मेवना. मग इथं काय करताय?
मी इथे फुकट राहतो.
फुकट फुकट
हो फुकट काय, काय पण बोलू नका. 10,000 रुपये भाडं, 40,000 रुपये डिपॉझिट घेऊन गायब झालाय तो माणूस.
काय बोलता?
मग
तुमचे पण पैसे घेऊ? पण तुमचे कसे पैसे गेले? हा, तुम्ही तर मेवना आहेत त्याचे. हा, आणि त्यांचंच घर आहे, ते कसे काय फरार होतील?
अहो रूम त्यांची आहे, पण त्यांच्या नावावर नाही.
घर त्यांचं आहे, त्यांच्या नाव. मग घर कोणाच्या नावावर आहे?
म्हणजे माझ्या बहिणीच्या नावावर आहे.
बहिणीच्या आहे ना. एक काम करा ना, बहिणीला फोन करा ना. करा फोन.
नाही नाही नाही, बहीण मोबाईल नाही वापरत.
बहीण फोन नाही वापरत.
नाही.
भाऊजी, भाऊजींना लावा ना जरा फोन. बोला ना, मी आलोय.
भावजीन नाही हो, पण फोन स्विच ऑफ आहे माझा.
तुमचा फोन स्विच ऑफ. मी करतो, थांबा. ह्यांचा फोन पण स्विच ऑफ येतोय. सगळे झोलर आहेत. स्विच ऑफ लागतोय तुमचा पण स्विच ऑफ लागतोय. हा, म्हणजे
अहो तो असाच माझा झोलाय माणूस आहे, स्विच ऑफ असणार.
हा काहीतरी म्हणजे तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
आम्हाला झाली जवळजवळ 10 वर्ष झाली.
10 वर्ष झाली ना.
हा.
या बिल्डिंगची वास्तुशांती केलेली नाही, करून घ्या एकदा.
हा, काय बोलताय?
हो, म्हणजे माझ्यावर कृपा करा. काय माहितीये का, या येत्या महिन्यात ना माझं प्रमोशन होणार होतं, पण ही जी केस आहे सयाजी बाराचे, माझे बाराचे लागलेत या केसमुळे, त्यामुळे ना प्लीज प्लीज माझ्यावर उपकार करा, उपकार करा आणि मला ना प्रमोशन मिळवण्यासाठी ही केस ना सॉल्व्ह करू द्या. कारण ही केस सॉल्व्ह नाही झाली तर माझं लग्न नाही होणार, लग्न नाही झालं तर पोरं नाही होणार, पोरं नाही झालं तर ती पोरं शाळेत नाही जाणार, शाळेत नाही गेली तर गव्हर्नमेंटला फायदा नाही होणार. हा, त्यामुळे ना प्लीज या सयाजी बाराजींच्या हातात माझं अख्खं आयुष्य आहे, त्यामुळे तुम्ही थोडी मदत करा.
एक काम करा, तुम्ही ना 2 दिवसांनी या.
2 दिवसात?
हा, मला अशी खबर आली ना, 2 दिवसांनी तो माणूस येणार आहे.
हा,
तुम्ही 2 दिवसांनी या, आपण दोघं मिळून त्याला पकडू.
बघा, कुत्र्यानंतर माझ्या मी तुमच्यावरच विश्वास ठेवलाय.
हा,
प्लीज माझ्यावरती उपकार करा.
हो हो हो, नक्की नक्की नक्की.
नक्की.
तुम्ही आत्ता इथून लगेच जावा आणि 2 दिवसांनी या. चला.
या माणसावर माझा कुत्र्यापेक्षा जास्त विश्वास आहे, त्यामुळे माझं लग्न कन्फर्म, प्रमोशन कन्फर्म. जगलो जगलो, नाहीतर आज माझे बाराचे होते. बापरे.
हे कोण तुम्हाला सांगितलं? <laughs> अरे कमलाबाई.
अहो, तुम्हाला कोणतरी खाली शोधत होतं, सयाजी सयाजी. मला वाटलं तर सयाजी शिंदे. बरं ते जाऊ दे, तुम्ही भेटलात का त्याला?
हा हा, भेटलं. तुम्ही चला, काम करा, चला काम करा.
बरंच काम आहेत मला.
<laughs> वाचलो.